गडहिंग्लजमध्ये गेली तीस वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले gold star watch centre Gadhinglaj. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज एस टी स्टँड समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. एस टी स्टँड समोर गडहिंग्लज.
गडहिंग्लज नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये सैनिक संघटना जमा झाली आहे. जाणून घेऊया नेमकं कशासाठी आले.
नमस्कार, माझा सर्वांना नमस्कार. इथं सैनिक संघटना येण्याचं मुख्य कारण म्हणजे आमचे मित्र, आमचे सहपाठी कुमार पाटील हे नगर नगर परिषदेसाठी फॉर्म भरण्यासाठी आलेले आहेत. नगरसेवक या कामातून आम्ही सैनिक संघटना राजनीतीमध्ये सुरुवात करत आहे. देशाची डेमोक्रेसी चालत असताना देशाच्या डेमोक्रेसीसाठी पॉलिटिकल पार्टीची गरज आहे आणि राजकारण हे खराब नसून देशासाठी त्याची अत्यंत गरज आहे. आणि ह्या राजकारणाची सुरुवात कशी करायची, जसे की राजकीय पार्ट्या काही मुद्दे घेत नाहीत, राजकीय मतदा मतदानाच्या उद्देशानुसार काही मुद्दे घेत नाहीत, पण असे मुद्दे राष्ट्रासाठी जरुरी असतात. पण आम्ही राष्ट्रासाठी मुद्दे जरुरी असले जरूर उचलू. जसे सेनेमध्ये chief of the army staff परिवार त्याच्या मुलग्याला बनवलं जात नाही, तसंच राजनीतीमध्ये पण कुठल्याही राजकीय पक्षानं आपल्या नातवाला न उभा करता आपल्या सहपाठ्याला उभा करावं, पुढील हँडओव्हर करावं आणि दाखवावं. याचं योग्य उदाहरण म्हणजे शिंदे साहेब, मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जे शिवसेना उद्ध्वस्त करून दुसरी शिवसेना स्थापन केली, त्यामुळे आम्ही त्यांचे हार्दिक स्वागत करतो. पण हे स्वागत केव्हा करू, जेव्हा शिंदे साहेब ती व्यवस्था आपल्या मुलाला न देता आपल्या सहपाठीला देतील, तेव्हा ते खरं वारी खरं तर राष्ट्राचं लोकशाहीचे रक्षण होईल, परिवारवाद संपेल. दुसरा मुद्दा आहे रिझर्वेशनचा. रिझर्वेशन मुद्दा हा कोणी राजकीय पार्टी उचलत नाही, कारण या मुद्द्यामध्ये व्होट कमी होण्याची प्रत्येकाला भीती असते. पण सैनिक व्होट कमी होतो म्हणून भिणार नाही, फक्त राष्ट्रासाठी काम करेल. कारण का दोन सैनिक एकत्र असतात आणि त्यांच्या जन्माला येणारी मुलं, त्यांच्या पोटी जन्माला येणारी मुलं ही एकच असतात. पण आपली राजकीय व्यवस्था त्या दोन मुलामध्ये भेद करते आणि इथून पुढे चालणार नाही. जसे दोन शिक्षक असतात, त्यांच्या दोन शिक्षकांच्या मुलामध्ये भेद करतात, हे चालून घेतलं जाणार नाही. जय हिंद, कुमार पाटील की जय.
कुमार पाटील की जय, कुमार पाटील की जय, कुमार पाटील की.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामॅन जय्यद सय्यद सह प्रणव चौगुले, गडहिंग्लज.